किती पण वाईट परिस्थिती येऊ द्या, हसत मुखानं राहणार आणि हसत आनंदात माझा परपंचात हटत राहणार. हीच माझ्या आईची मला शिकवण आहे. एका ताईनं कमेंट केली, जन्म देणारी आई किती श्रेष्ठ असेल. आई खरंच माझी आई लय श्रेष्ठ आहे, लय माझी आई आगळी वेगळी आहे, तिचंच वळण आहे मला. मन मोकळं राहायचं, कुणाच्या पाल्यावर पाय ठेवायचं नाही, कुणाचं लुबाडायचं नाही, तीच वळण आहे मला. ही जी माळ आहे ही कुणीही घातली तरी चालती या. घरातले लेखाने, थोरले लेखांना, म्हणजे जेवढं लेख आहे सुनाने ही जरी माळ घातली तरी चालती, पण जी गुरुची माळ असती ती मात्र ती कुणी घालायची नाही.
कोणी बी. कोणी घालायची नाही.
म्हणजे ज्यांना गुरु केलाय, ज्याचा शिष्य आहे त्यानंच फक्त ही माळ घालायची. त्यावेळेस त्या आत्याने सांगितलं होतं, तेवढा आत्याने सांगितलेलं आहे बघा, बाकीचं काय नाही. त्यावेळी पण आत्या म्हणल्या होत्या, मुक्ताबाई तुमच्याच्यानं हे होईल का? तेव्हा पण आत्याला म्हणलं होतं, आत्या काळजी करू नका, मी हाय. एवढंच बोलली बघा. लहान काय म्हणते, लहान तोंड मोठा घास घेऊन ये. पण त्यावेळेस पण आत्याला म्हणलं होतं, आत्या भिऊ नका व, पुढच्या पुढं काय होईल ते चांगलं होईल. पण आत्याला सारखी वड लागायची, सारखी काळजी लागायची, सुना माझ्या करते त्या का नाही त्या, लेक माझं करते त्या का नाही तर. पण काय नाही, लेक पण करते तर सुना पण करते. तर बघा ही मी असं घेतलंय की काय माहित नाही, ह्यात पोत पण असतो बरं का, पण आपला पोत काय अजून बाण लाटला नाही, त्यामुळं बाण ही घेऊन गेलं तरी चालतंय असं मला सांगितलं होतं.
नाही,
पण आता बाण काय नाही, हाय जसं हाय तसं करायचं. आता पुढच्या पुढं कोण काय बोलल ते लक्ष द्यायचं नाही, आणि जरी बोलला कोण तरी येऊन ह्यांना सांगायचं अमुक अमुक असं म्हणलंय, आपल्याकडं चुकलंय. तेव्हा चुकल्याशिवाय पण माणसाला बरोबर काय कळत नाही. ज्यावेळेस माणूस चुकतो तेव्हा चांगला मार्ग पण निघतो. त्यामुळं जीवनात चुकाय पण माणसाला पाहिजे, त्यावेळेस त्याशिवाय माणसाला बरोबर काय आहे चुकीचं काय आहे ते कळत नाही, अनुभव पण येत नाही.
कळत बी नाही ना अनुभव येत बी नाही. तो ती चांगल्या करताच येतो, वाईट करता नसतो. ज्यावेळेस आपलं छत उडून गेलं, आपल्याला सांगणारी कोण नाही ती, त्यावेळेस विचारायला गेलं तर खरं कोण सांगत नाही, ती चुकीची माहिती सांगणार जेणेकरून आपल्याला त्रास होणार. असं काय नको. काय आपल्या मनाला जे योग्य वाटेल, आपल्या मनातनं जे आपलं मन बोलल तीच आपण करायचं. आपल्याला सारखं सांगतंय की बाबा पाच घर घे, पाच घर घे. ही मला 2 दिवस झाले विचारते. मी म्हणलं पाऊस जरा उघडू दे, आज जरा निवाळलंय. निवाळलंय म्हणजे असं इतकं बी काही निवाळलं नाही बघा, वातावरण जरा फ्रेश आहे, ऊन पडलं नाही. तरी पण हिला म्हणलं तुझ्या शक्तीनुसार तुला जेवढं घर घेता येते तेवढी त्या देवाचं काय असेल ती माग आणि चाकरी सेवा काय तुझ्यानं घडेल तेवढी कर.
करणार माझ्या जेवढं घडत नाही, जेवढं माझ्याच्यानं शक्य होतं तेवढं मी करणारच, मी हार मानणार नाही बहिणी. काय जेवढं हा
माणसांना आयुष्यात कधी हार मानून जिद्दीनं एक पाऊल पुढं टाकवा करतोय, देवाची चाकरी करतोय.
पोट भर पोटासाठी कोणच करत नसतो. कळलं?
काकी म्हणायची की ही 9 दिवस असते, त्या 9 दिवसात देवाची जेवढी चाकरी करता येईल, जेवढी सेवा करता येईल तेवढी मनापासून करायची, आपल्या लेकरा बाळाला चांगलं असतं.
तेवढं लेकरं चांगलं
त्याच्याकडे देवाचं ताट आहे त्यानं त्याच्या शक्तीनुसार जे काय होईल तेवढी सेवा करा.
वाईट वाटतं.
वाईट वाटू द्यायचं नाही, कारण जी नशिबात आहे ती तर शेवटी भोगावंच लागणार आहे, तर जे आहे ते करावंच लागणार आहे. खरं सांगायचं मित्रांनो, आजपर्यंत आमची परडी सुटकात का राहिली की परडी कोणाकडे जाती, कोण घेतंय कोण नाही, ह्या गोळात आमची इतके दिवस परडी राहिली.
काय
पण शेवटी आम्ही ज्यावेळेस आमच्या दादूला धरलं त्यावेळेस आम्ही आमचा निर्णय मन घट्ट केलं, काय होईल ते होईल, कोणाकडे जाऊ कोणाकडे येऊ नाही तर आपल्या आपण आणू. ज्यावेळेस ह्या आम्ही निर्णय केला त्यावेळेस आई जगदंबेनं साक्षात्कार म्हणजे स्वप्नात येऊन सांगितलं, आणि स्वप्नात येऊन सांगितलं तर आमचा निर्णय जास्त पक्का झाला. आम्ही गेलो पण आणि गेल्या संग बघितलं पण आणि हिच्या हातावर ताट आलं पण, ते आईची इच्छा.
देव नाही म्हणते ती, हो देव नाही पण देव हाय. ज्या वेळेस 4 दिवस मोहर आता राहिले तर दसरा काढायचा आहे, घट बसायचं येतं, त्यावेळेसच कसं पोराला धरलं सांगा? आजपर्यंत कसं धरलं नाही. पोराचा हात उचलायचंच बंद झालं, कारण की हातावर परडी असते त्यामुळं हात धरते ती असं म्हणते ती. आणि तिथून परडी घेऊन आल्यापासून पोराला हाताला काय नाही किंवा काय सुद्धा नाही, ठणठणीत आहे दादू, दादूला काय सुद्धा नाही. विश्वास माझा भरपूर आहे माझ्या आई जगदंबेवर, पण माझं एकच मागणं आहे या जगदंबाला की माझ्या लेकरांना सुखा समाधान ठेवू, एक घर तेवढं त्यांच्या नशिबानं चांगलं होऊ दे आणि त्यांच्या आयुष्यात कुठं अडचण येऊ नये, सगळं काय असेल ते चांगलं व्हावं. मी स्वतः माझ्या लेकरांनी वळण चांगलं लावती या, जेवढं होता होईल एवढं मी त्यांना चांगलं शिकवायचा प्रयत्न करते, पण माझी लेकरं जसं मी सांगल जसं शिकवल तशी माझी लेकरं माझ्या वळणावर जाते ती या. हीच पाहिजे लेकरं आईला, अजून काय पाहिजे नाही सांगा. सगळे म्हणते ती
आणि ह्याच आईनं पुढल्या भविष्यात अडचण येऊ नये म्हणून लेखाकुंड शब्द बी घेतलाय की माझ्या माघारी जर तुम्ही ही वागवत असाल आणि करत असला तरच आई जगदंबाला मी घरी आणते, नाहीतर मी आणणार नाही. तर त्यावेळेस लेकानं बी ह्याला मन भरून सांगितलं, तू करशील ती तुझी परंपरा आम्ही पुढं चालू ठेवणार, पण तुझ्या शब्दाला तडा जाऊ देणार नाही.
ताडा जाऊ देणार. असं आहे कल्याण बहीण माझं. काय नको धनदौलत, इतकी धनदौलत मला दिली ना, त्या धनदौलती पुढं ही दोन माझा अनमोल रत्न, त्या धनदौलती पुढं
ठीक आहे.
काय एवढं देवानं मला ती अनमोल रत्न दोन दिले ते. बास या जीवनात येऊन शिना जर काय मी कमवलं असल तर ती घरी इस्टेट कमवली. ती माझं दोन लेक सोन्यावानी आहे तो वाघ माझं. आई जगदंबेनं असंच त्यांना कडवर साथ द्यावावी, असंच त्यांचं चांगलं भरभराटी यावावी, त्यांना कुठल्या गोष्टीची कमतरता होऊ नये, हेच आई जगदंबेला मागते. बाकी काय नाही बघा बहिणीनं. एवढं आपल्या स्वतःच्या मनात एक इच्छा ठेवायची की दुसऱ्याचा जर आपण चांगला विचार केला, आपोआप आपलं हळूहळू का होईना चांगलं होतं. पण दुसऱ्याकडे आपण वाईट नजरेनं बघितलं, त्याचं वाईट होईल, त्याचं वाटोळं होईल म्हणतात,
तर आपलं कधीही चांगलं
कधीच चांगलं होत नाही आपलं. त्यामुळं होता होईल एवढं आपलं मन गंगेवाणी निर्मळ ठेवायचं, पवित्र ठेवायचं. आपल्या संग कोण कसंही वागू द्या, आपल्याला किती पण कमीपणा दाखवू द्या, तिथं आपण हार मानायची नाही. मोठ्या जिद्दीनं उभं राहायचं. माझ्या संग तर लय वेळा घडलंय ती, पण मी काय म्हणते ह्यांना, जेवढं होता होईल तेवढं मन निर्मळ ठेवायचं. ह्यांनी म्हणते ती येडी आहे तू, लय मन मोकळं राहू नको, गैरफायदा घेते ती तुझा. कोण घेत नाही म्हटलं गैरफायदा घेणाऱ्याला घेऊ द्या. आपण आपला प्रामाणिकपणा आणि निर्मळपणा सोडायचा नाही. भलं मग तिथं आपल्याला किती पण मोठी अडचण येऊ द्या, आपण आपला स्वभाव बदलायचा नाही. काय जरी झाला तर किती त्रास व्हायच ते होऊ द्या. आता मग घरात काल पाणी शिरलं, एवढं मोठं ते मकवानाचं नुकसान झालं, एवढं वाईट वाटतं. त्यातनं पण आई जगदंबा माझी मार्ग काय ना काय काढणार, आणि सगळं काय असेल ते मार्गाला लावणार. फक्त वेळेची वाट बघायची. वेळ हा ही थोर आहे. वेळ धडा देऊन जाते, धडा शिकवून जाते, एक नवा अनुभव देऊन जाते, कसं होतं कसं झालं ते शिकवून जाते. त्यामुळं वेळेची वाट बघणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळं हार मानणार नाही तुमची काही तर ताई, कारण की तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे आणि आई जगदंबेचा आहे, माझ्या स्वामींचा आहे. त्यामुळे मी हार मानणार नाही बहिणीनं. किती पण वाईट परिस्थिती येऊ द्या, हसत मुखानं राहणार आणि हसत आनंदात माझा परपंचात हटत राहणार. हीच माझ्या आईची मला शिकवण आहे. एका ताईनं कमेंट केली, जन्म देणारी आई किती श्रेष्ठ असेल. आई खरंच माझी आई लय श्रेष्ठ आहे, लय माझी आई आगळी वेगळी आहे, तिचंच वळण आहे मला. मन मोकळं राहायचं, कुणाच्या पाण्यावर पाय ठेवायचं नाही, कुणाचं लुबाडायचं नाही, तीच वळण आहे मला. खरंच माझी आई लय आहे, लय म्हणजे लय पवित्र आहे. त्या आईचीच मी लेक आहे, तसंच वळण आहे.
जाऊ द्या, बोलत बोलत ही झाली जास्त इमोशनल.